ज्ञानोबा तुकाराम शेतकरी आधार दिंडी, शेतकऱ्यांना दिलासा देणारा आध्यात्मिक उपक्रमाचा प्रारंभ. मी आत्महत्या करणार नाही व इतरांनाही करू देणार नाही, शेतकऱ्यांची सामूहिक शपथ. परभणी मराठवाड्यातील अतिवृष्टी, पिकांचे नुकसान आणि वाढत्या आत्महत्यांच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर वारकरी साहित्य परिषद या संस्थेच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या ज्ञानोबा तुकोबा शेतकरी आधार दिंडी या विशेष सामाजिक व आध्यात्मिक उपक्रमाचा शुभारंभ श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ संपन्न. या दिंडीचा उद्देश शेतकऱ्यांना नैराश्यातून बाहेर काढत त्यांना मानसिक, आध्यात्मिक व सामाजिक बळ देणे हा संत ज्ञानेश्वर व संत तुकाराम यांच्या विचारांचा प्रसार करून शेतकऱ्यांमध्ये जगण्याची उमेद निर्माण करणे हा या उपक्रमाचा प्रमुख हेतू. या उद्घाटन सोहळ्याला जिल्हाधिकारी संजयसिंह चव्हाण, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, कृषी अधिकारी वसंतराव नाईक, मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू तसेच जिल्हा परिषद अधिकारी व विविध लोकप्रतिनिधी उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी दिंडीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मकतेचा संदेश पोहोचवण्याच्या उपक्रमाचे कौतुक केले. या उपक्रमाद्वारे वारकरी साहित्य परिषद मराठवाड्यातील प्रत्येक जिल्हा, तालुका आणि गावात जाऊन कीर्तन, प्रवचन, संवाद व प्रेरणादायी कार्यक्रम घेणार आहे. शेतकऱ्यांना आत्महत्येपासून परावृत्त करण्यासाठी आणि संकटाला धैर्याने सामोरे जाण्यासाठी आध्यात्मिक मार्गदर्शन दिले जाणार आहे. दिंडीच्या प्रारंभी उपस्थित शेतकऱ्यांनी एकमुखाने शपथ घेतली, मी आत्महत्या करणार नाही आणि इतरांनाही करू देणार नाही. ही शपथ घेताना अनेकांच्या डोळ्यांत अश्रू तरळले, तर वातावरणात दृढनिश्चयाची भावना भरून राहिली. वारकरी साहित्य परिषदेचे संस्थापक अध्यक्ष आणि हा उपक्रम राबविण्यात येत आहे हरिभक्त पारायण विठ्ठल काकाजी पाटील, सचिव हरिभक्त पारायण सदानंद मोरे, तसेच मराठवाडा विभागीय अध्यक्ष हरिभक्त पारायण बालासाहेब मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम राबविण्यात येत आहे. वारकरी समाज बांधव, कीर्तनकार व संत परंपरेचे अनुयायी मोठ्या संख्येने या दिंडीत सहभागी झाले होते.
मस्तके पायावरील सर्व वारकरी संतांच्या. मी आज संतभूमी मराठवाड्यामध्ये प्रचंड काय नैसर्गिक आपत्ती आलेली आहे आणि या आपत्तीमध्ये शेतकरी हवालदिल झालेला आहे. जगाचा पोशिंदा बळीराजा. आणि विशेष म्हणजे ही जी भूमी आहे ही संतभूमी मराठवाडा आहे, ही संतभूमी आहे. आणि या संतभूमीमध्ये जुना इतिहास पाहता शेतकरी आत्महत्यांचं थोडंसं प्रमाण आहे. म्हणून मी वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने 2014 साली 76 तालुक्यामध्ये ज्ञानोबा तुकोबा आधार दिंडी घेऊन ह्याचा प्रचार प्रसार केला होता. आता विषय असा आहे की या प्रचंड का आपत्तीमुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे, गोंधळलेला आहे, घाबरलेला आहे. संसाराचं काय, तिनका तिनका मिळून केलेला संसार उद्ध्वस्त होतो की काय, शेतातील माती वाहून गेलेली आहे. या सगळ्या दुर्दैवी प्रसंगामध्ये गरज आहे ती त्याला मानसिक आधाराची. धीर तो आधार, धीर ते कारण, सहाय्य तो नारायण. जर वारकरी संप्रदायाने यांना मानसिक आधार देण्याची भूमिका घेतली, शपथ घेतली ज्ञानोबा तुकोबाची, आणि नंतर याच्यानंतर आम्ही गावोगावी महिला हरिपाठ मंडळ काढणार आहे. म्हणून वारकरी साहित्य परिषदेने भूमिका घेतली की हा शासन शासनाचं काम करेल, मदती करतील, विरोधी पक्ष त्याच्यावर आघात करतील, मागणी करतील, मोर्चे काढतील, हे ज्याने त्याने आपलं कर्तव्य केलं पाहिजे. मी एवढंच शासनाला तुमच्या माध्यमातून सांगेन की तुकोबारायांनी स्वतःच्या मालकीचं कर्ज माफ केलं होतं. जनतेचे टॅक्सचे पैसे आहेत, आपण भावना समजून तातडीने निर्णय घ्या ही प्रार्थना करेन. परंतु आमच्या तमाम वारकरी संप्रदायाच्या लोकांना सांगेन, ज्ञानोबा तुकोबांच्या विचारांना आनंद निर्भय असो भलते ठाई सुखदुःख आम्हा नाही चाड या भूमिकेतून ही शपथ घ्या आणि गावोगावी ज्यांनी संसार आणि घर उभा केलं त्या आमच्या माय माऊली महिला हरिपाठ दिंडी काढतील आणि संत मुक्ताई जनाई बहिणाई महिला हरिपाठ मंडळाच्या माध्यमातून शोधून काढून त्यांना मानसिक आधार दिला जाईल की मरणे हा पुरुषार्थ नाही आणि स्वतःची बायको, मुलं, आई वडील, सासू सासरा यांना यातना देऊन स्वतःचं जीवन संपवू नको, लढ, हिंमत ठेव, आम्ही तुमच्यासोबत आहे. आणि म्हणून हा उपक्रम घेतलेला आहे. रामकृष्ण.
दिंडी कुठं कुठं जाणार?
परवा दिवशी आम्ही धाराशिव केलं, त्याच्यानंतर बीड केलो, काल आम्ही संभाजीनगर करून जालना केलं, आज आता परभणी करून आम्ही हिंगोलीला जातोय आणि उद्या नांदेड करून लातूरला जातोय आणि मग आम्ही गावोगावी महिला हरिपाठ मंडळ काढतो.
वारकरी साहित्य परिषदेचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्त पारायण विठ्ठल पाटील उर्फ काकाजी यांनी मराठवाडा ही संताची भूमी असताना सुद्धा मराठवाड्यामध्ये जास्ती आत्महत्या होतात शेतकऱ्याच्या, त्या आत्महत्या कशा रोखता येतील याचा अभ्यास पूर्ण केला आणि प्रत्येक वारकरी साहित्य परिषदेच्या पदाधिकाऱ्याला सांगितलं इथे बैठक घेऊन की मराठवाड्यामध्ये ही दिंडी काढायची आपल्याला. प्रतिकूल परिस्थितीवर वारकरी कसा मात करतो तो आपल्याला हा संदेश समाजातल्या प्रत्येक तळागाळात जाऊन कीर्तनाच्या प्रवचनाच्या माध्यमातून, महिलांच्या माध्यमातून हे द्या म्हणले. आणि आम्ही ते जिल्हा महिला जिल्हाध्यक्ष, सर्व तालुका प्रमुख, शाखा प्रमुख, सर्कल प्रमुख, जे काही पदाधिकारी असतात ते सर्वजण हे कामाला लागलेले आहेत. प्रत्येक गावात जाऊन कीर्तन, आज एकमेव साधन असं आहे की कीर्तन. त्या कीर्तनात लोक एक माणूस सांगतो आणि अनेक ऐकतात. बाकीच्या संघटनेमध्ये अनेक सांगतात आणि एक ऐकत नाही. अशी कीर्तन परंपरा आहे. मग या कीर्तन परंपरा काकाजी आता ही शपथ देणार आहोत. काकाजी आपला हा सर्व शपथ घेणार आहेत आमच्याकडून. तुम्ही करणार आत्मदान, लोकांना करू देणार नाहीत. हे काकाजी सांगणार आहेत. हा काकाचा संदेश आम्ही घराघरात नेल्याशिवाय राहणार नाहीत. जय हिंद, जय भवानी.